नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. अम, थोडा वेदर थोडं चेंज होते म्हणून घसा थोडा खराब आहे, त्यासाठी एक्सक्यूज. आणि आजच्या रेसिपीमध्ये आपण ओल्या गोलम्याचे कटलेट्स बनवले आहेत, म्हणजे ओल्या जवल्याचे कटलेट बनवले आहेत. याआधी या चॅनलवरती ओल्या जवल्याची भजी पण मी दाखवली आहे, ती पण एकदा जाऊन ब्लॉग बघा तो. आणि आता कटलेट्स पण बनवले आहेत. तुम्हाला कटलेट्स आवडतात का भजी, ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अ, अजून काय या चॅनलवरती आम्ही बनवलं पाहिजे ते पण तुमचे रेकमेंडेशन्स द्या. आम्हाला नक्की आवडेल की तुम तुमचं नाव आम्ही या चॅनलवरती सांगू आणि आम्ही ती Recipe पण ट्राय करू. काही रेसिपीज असतील किंवा तुम्ही इंस्टाग्रामवरती काही बघत असाल तर एस के एस पी के शॉर्ट्सवरती ते नक्की आम्हाला सेंड करा. ते रेसिपीज पण आम्ही नक्की ट्राय करू. आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञनाथ सविदनाथ सविदनाथ सविद.
कटलेटसाठी इथे आपण ओला Jawla घेतला आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, इथे आलं लसूण मिरच्या आणि कोथिंबीरीचे हे जे स्टेम्स असतात ते आहेत, मीठ घेतलं आहे मी इथे, हळद आहे, तांदळाचं पीठ आहे, आपला मालवणी मसाला आहे, बेसन आहे. आता आधी आपण काय करूया, हे जे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीचे स्टेम्स आहेत त्याला आपण एक सरबरीत वाटून घेऊया. अजिबात पाणी नाही टाकायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही घातले. आणि आता आपण बॅटर तयार करूया. ओल्या जवळ्यामध्ये आता आपण कांदा टाकूया. मी एक मीडियम कांदा घेतला आहे. आपले आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट, थोडी हळद आणि फक्त कलर पुरता आपला थोडासा मसाला. आपण ऑलरेडी मिरच्या टाकलेल्या आहेत, सो मी मसाला थोडाच टाकते. इथे जवळजवळ एक दोन चमचे बेसन आहे, ते पण मी आताच ह्याच्यामध्ये टाकते. मीठ टाकूया चवीपुरतं. आणि आता ह्याला आता हळूहळू मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया सगळे साहित्य एकत्र.
ओल्या जवळ्यामध्ये पाणी खूप असतं म्हणून आपण बेसन टाकले की ते लगेच पाणी शोषून घेऊन बाइंड करेल. आणि त्याच्याबरोबरच आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करूया. हे एक तीन तीन चमचे आहे, आपण अजून लागेल तसं ॲड करूया, पण आता सध्या मी एवढं ॲड करते, लागलं तर आपण अजून ॲड करूया. इथे आपण एका साईडला तेल तापत ठेवलं आहे आणि इथे आपलं हे मिक्सचर तयार आहे. हे अजून थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पीठ लागेल कारण एकदमच पातळ झालं आहे, आपण थोडंसं पीठ ॲड करूया अजून. हे तांदळाचं पीठ आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये कोथिंबीर पण मी आताच टाकते आणि मिक्स करून आपण याचे कटलेट बांधायला घेऊया. याचे आपण कटलेट बनवायला घेऊया. थोडं थोडं मिक्सचर हातामध्ये घेऊ, याचे आपण कटलेट करून घेऊया. आपण याआधी या चॅनलवरती ओल्या जवल्याची भजी पण बघितली होती, तो पण व्हिडिओ आपला आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन नक्की बघा आणि आम्हाला सांगा कसा वाटतो तो व्हिडिओ. कटलेट इथे एका साईडने मी एक दीड ते दोन मिनटं भाजलेत. आता मी याला परतते. कलर एकदम मस्त आलाय, सुगंध पण छान येतोय. आता या साईडने पण आपण याला एक दीड ते दोन मिनटं फ्राय करूया. आणि तेल तुम्ही इथे बघू शकता, एकदम कमी तेल वापरलंय मी इथे, अजिबात तुम्हाला ऑइली दिसणार नाही. एकदम कमी तेलामध्ये शालो फ्राय केलेत. आणि ओला Golma शिजायला काही जास्त वेळ नाही लागत, सो एक पाच मिनिटामध्ये आपले कटलेट्स रेडी आहेत.
इथे दुसऱ्या साईडने पण चांगलं दोन मिनटं भाजले भाजून झालेले आहेत आपले कटलेट. कलर बघू शकता, सगळे एकसारखा कलर आलेला आहे सगळ्यांना. आणि आता ह्याला आपण सर्व करूया.